संभाजी महाराज पुतळा जागेचे आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते भूमिपूजन. निवडणुकीनंतर लोकार्पण, आमदार निधीतून दिले तीस लाख रुपये. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय असा जयघोष करीत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्षा सौरत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर संभाजी महाराज पुतळा जागेचे भूमिपूजन करण्यात आले. निवडणुकीनंतर पुतळ्याचे लोकार्पण करण्यात येणार असून जागेच्या सुशोभीकरणासाठी आमदार रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून तीस लाख रुपये देण्यात आले आहेत. शहरातील धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीत पालिकेच्या खुल्या जागेवर संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात येणार असून त्या जागेचे भूमिपूजन बुधवारी करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी उपस्थित होते. यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील, माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी, माजी आरोग्य सभापती मेहरू निसाबी मेमण, माजी शिक्षण सभापती राकेश हासाणी यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले, माझा स्थानिक आमदार विकास निधीतून जागेच्या विकासासाठी तीस लाख रुपये देण्यात आले आहेत. या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य बसविण्यात येतील. ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी पार्थवेची सुविधा असेल. येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी बाक बसवण्यात येतील. त्याचप्रमाणे व्यायामासाठी साहित्य बसवण्यात येईल. निवडणुकीनंतर पुतळ्याचे अनावरण. संभाजी महाराजांच्या पुतळा बसवण्यासाठी साधारणतः एक ते दीड महिना लागेल. निवडणुकीनंतर पुतळ्याचे अनावरण करण्यात येईल. आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा ब्रांज धातूचा पुतळ्याचा खर्च करण्यात येणार असल्याची माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण तीस लाख रुपये या जागेच्या development साठी दिले. development मध्ये तर पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत. महाराजांचा पुतळा येईल, इकडे थोडीशी पॅसेज आहे, त्या पॅसेजमध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील. ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पार्थवे करून देणार आहे. बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ. असेच फक्त आहे, जास्त काही नाही आहे.
संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं. संभाजी महाराजांचा ब्रासचा पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे, पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे, पण तोपर्यंत भूमिपूजन करून टाकू, बांधकाम होऊन जाईल आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचा सुद्धा कोण्यातरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे. मी विनंती केली कुणाला, राम भैयाला, गोलू भैयाला, यांना सर्वांना की माझी इच्छा आहे आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या आणि त्यांनी पण ती मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचे बी मनापासून आभार मानतो. आणि ब्रासचा पुतळा आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी बसवू, एक चांगलं वातावरण निर्मिती होऊन जाईल.
जागा निश्चितीनंतर बिरसा मुंडांचाही पुतळा. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले, भगवान बिरसा मुंडा यांचा पुतळा देखील शहरात बसवण्यात येईल. जागा निश्चित नसल्यामुळे पुतळा बसवण्याचे काम थांबलेले आहे. गिरिकुंज सोसायटीत पालिकेची सर्वात मोठी खुली जागा आहे. त्या ठिकाणी किंवा नवापूर चौफुली परिसरातील देवमोगरा माताजवळ पुतळा बसविण्यात येईल. शहराशी बांधिलकी असणाऱ्या आदिवासी संघटनांची देखील मतं जाणून घेण्यात येत आहेत. त्यांनी जागा निश्चित केल्यानंतर निवडणुकीनंतर पुतळा बसवण्यात येईल. अयोध्येतील मंदिराप्रमाणेच प्रभू श्रीरामांची मूर्ती देखील शहरात साकारण्यात येणार आहे. मूर्ती कुठे बसवायची यासाठी नागरिकांनी जागा सुचवावी.